The 25th of April, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आधी तुम्ही हा व्हिडिओ पाहून घ्या, मग आपण बोलू.
तर आज होता शुक्रवार आणि आज मला माझ्या कलशातलं पाणी आणि पानं पण बदलायचे होते. प्लस मी जे अक्कलकोटवरून काही काही देवांचं सामान आणले ते मला असं वाटत होतं मी कधी देवांची पूजा करते आणि कधी हे सामान म्हणजे देवांना वाहते किंवा ते लावते असं वाटत होतं. तर आज फायनली मी ते सगळं ठेवलेलं आहे. तर इथे स्वामींच्या पादुका ठेवलेल्या आहेत, प्लस जी कमळगट्ट्याची माळ आणलेली ती ठेवलेली आहे. तुम्हाला मी काल सांगितलंच ना, मी हे असं काचेचं कमळ आहे माझ्याकडे, तर त्याच्याखाली मोठी माळ आणि त्याच्यावरती श्रीयंत्र आणि त्याच्यावरती छोटी माळ असं ठेवलेलं आहे. आणि साईडलाच क्रिस्टलचं कासव पण आहे. स्वामींना नवीन आणलेल्या माळ पण घातली आहे, कारण उद्या स्वामींची पुण्यतिथी आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला ज्या दिवशी येते त्याच दिवशी स्वामींची पुण्यतिथी आहे, त्यामुळेच मी स्वामींचा असा शृंगार वगैरे केला. मग मला शुक्रवारीच ना आंबील घुगऱ्या पण बनवायच्या होत्या. आम्हाला मळगंगा देवी आहे, तर मळगंगा देवीच्या असतात त्या. मी या अगोदर नाही बनवल्या कधी, पण आज मी फर्स्ट टाईम बनवते आहे. तर मी या ठिकाणी ज्वारी भिजत घातली आहे आणि हे हरभरे पण भिजत घातलेत घुगऱ्या बनवण्यासाठी. तर घुगऱ्या ज्वारीच्या आणि हरभऱ्याच्याच असतात असं मला सांगितलं गेले, म्हणून मी तसंच बनवते आहे. आणि मी इथे ना आंबील बनवण्याची पण तयारी करते. तर आंबीलसाठी ना मी इथे एक वाटी दही घेतलं आहे आणि म्हणजे विकतच आणलं होतं मी दही, तर ते एक वाटी घेतलं आहे. तर आंबट आहे थोडंफार. आणि ज्या वाटीने दही घेतलं ना त्याच वाटीने मोजून 3 वाट्या पाणी घेतलं आहे. आणि त्याला मग नंतर विस्करच्या साह्याने त्यातल्या सगळ्या गाठी मोडून घेतल्यात. आणि त्यानंतर त्यामध्ये 5 चमचे ज्वारीचं पीठ घालून परत ते मिक्स करून असं छान मिक्स करून झाकण लावून तो डबा एक साईडला ठेवून दिला. म्हणजे दिवसभरात ते थोडंसं फर्मेंट होईल आणि मग त्या आंबीलची टेस्ट छान येईल असं म्हणून ठेवून दिलं आहे मी ते एक साईडला.
तर सकाळी सकाळीच मी ना ज्वारी आणि भिजत घातली होती. हरभरे तर काल रात्रीच भिजत घातले होते, आहोंचे डाएट चालूच आहे ना त्याच्यासाठी ते घातलेलेच होते. आणि ज्वारी पण घातली, तर ते आत्ता मी कुकरला लावून दिले. आणि जे दह्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलं तर ते पण छान असं जरा फर्मेंट झालं आहे. आणि आता मला त्याचं बनवायचं आहे आंबील आणि घुगऱ्या. मी पहिल्यांदाच बनवते, पण असं म्हणतात की आमच्या म्हणजे माझ्या चुलत सासू वगैरे ते सगळे बनवतात, पण आमच्या घरी याच्या अगोदर मी कधीच बनवलं नव्हतं. आणि सासूबाईंनी पण बनवलं असेल की नाही मला माहीत नाही, म्हणून मग मग माझ्या जाऊबाईंनी सांगितलं, ज्या मोठ्या जाऊबाई आहेत ना, चुलत जाऊबाई, त्यांनी सांगितलं की आज बनवायचं असतं, तर मग मी आज बनवते आहे. तर चला आता फर्स्ट टाईमच बनवते, कसं बनवते ना. आज मला ना भाजीमध्ये पण सांडग्याची भाजी करायची. आहो गेलेले पहाडावरती, मग ते आले का लगेच त्यांना भूक लागते, म्हणून मग स्वयंपाक पण करून घेते. तर चला आज फर्स्ट टाईम मी ते बनवलेल्या सांडग्यांची भाजी करते. आणि आज ना दिवसभर मी पापड <laughs> लाटलेत ना, माझं कंबर थोडंसं दुखतंय, पण ठीक आहे. आता माझे 3 किलोचे झालेत, आता 1च किलोचे राहिलेत, ते पण मी आता उद्या पूर्ण फिनिश करूनच घेणार आहे, सगळे संपवणार आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगितलंच होतं मी 4 किलो दळून आणले, तर त्यातले 3 किलो झाले, 1 किलो राहिले, ते आता उद्या मी करून घेईन. तर चला बघूया आपण कसं आंबील घुगऱ्या बनवतोय ते.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की ते किती छान फर्मेंट झालं आहे. मे बी कॅमेऱ्यात नसेल कॅप्चर झालं, पण थोडे थोडे ना असे बबल्स आले होते त्याच्यात. मग मी ते नंतर सगळं एक जीव केलं आणि ते एक साईडला ठेवून दिलं आणि मग बाकीची तयारी करायला घेतली. तर बाकीची तयारी म्हणजे मला ना आज जेवणातसुद्धा सांडग्याची भाजी बनवायची होती, तर त्याची पण तयारी केली मी. तर कांदा टोमॅटो चिरून घेतला आहे, साईडला एका कुकरमध्ये घुगऱ्या पण झाल्या आहेत. आणि आता ना मी आंबील अगोदर बनवून घेते, म्हणजे ना ते थोडंसं थंड होईल आणि ते खायला पण बरं पडेल. गरम गरम मला नाही वाटत की ते छान लागेल, थंड झाल्यावर जरा म्हणजे कोमट झाल्यावर जरा छान लागेल म्हणून. तर मी ते कढई घेतली, त्यामध्ये तेल टाकलं आहे आणि त्याचमध्ये जिरे मोहरी ची फोडणी द्यायची आहे. सॉरी, मी मोहरीची नाही, फक्त जिऱ्यांचीच फोडणी दिली आहे. तर इथे पाहू शकताय मी जिरे घेतलेले आहेत. तर मला वाटलं तुम्हाला कढईतलं काही दिसत नसेल म्हणून मी एक एक इंग्रेडियंट्स तुम्हाला इथं दाखवते. तर ही ना काइंड ऑफ कढीसारखीच होते बरं का, फक्त कढीमध्ये ना बेसन पीठ असतं आणि कढीला मी हळद आपण वापरतो, तर ह्याच्यात हळद नाही वापरली मी. तर इथे मी हिरवी मिरची आणि लसूणची पण पेस्ट करून घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ती आता यामध्ये घालते आहे. तर त्या अगोदर इथे पाहू शकताय कढीपत्ता पण घेतला आहे. आणि मी आत्ता एडिटिंगच्या वेळेला पाहते की माझी घामाने टिकलीच पडून गेलेली, मी पाहिलंच नव्हतं कारण खूप गरम होतं ना, तर ते हात वगैरे लागला जातो पुसायला वगैरे, तर ते पडून जाते आणि त्या घामाने टिकतच नाही मला टिकली. तर मी आत्ता पाहते एडिटिंगच्या वेळेला की टिकली पडून गेली. तर ठीक आहे, चला असो. आता ना मी यामध्ये कढीपत्त्याच्या फोडणी घातली जिऱ्यामध्ये आणि त्यातच हिरवी मिरची आणि लसूण पण परतवून घेतलं आहे छान. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बाकीचे पण म्हणजे ॲड करायचं जे आहे ना हे दह्याचं आणि ज्वारीचं मिश्रण ते, आणि झालं मग सिम्पल असंच असतं आंबील. तर मी टाकत होते, परत माझ्या लक्षात आलं की तुम्हाला जवळून दाखवूया की हे कसं दिसतंय वगैरे. तर इथे पाहू शकता आता तुम्ही हिरवी मिरची लसूणची फोडणी झाली आहे आणि मी हे ज्वारीचं आणि दह्याचं जे ताकाचं जे हे होतं मिश्रण ते पण त्यामध्ये टाकलं आहे. आणि ते खाली ना थोडंसं असं ज्वारीचं पीठ राहतं, तर खरंच खूप छान टेस्ट झाली होती आंबीलची. फक्त मी ना थोडंसं घट्टच झालं माझ्याकडनं, कारण का ना म्हणजे मला असं वाटलं ते संपायचं नाही, तर पण ते संपलं. मी बाजू शेजारी पण दिलं, तर त्याच्यामुळे ते संपलं. म्हणजे हे द्यायचे असताना प्रसाद सगळ्यांना, तर मग मी दिला होता आणि आम्ही दोघांनी पण खाल्ला. त्यानंतर मी त्यामध्ये ना थोडंसं मीठ वगैरे ॲड केलं, म्हणजे मग त्याला टेस्ट छान येईल. आणि आता छान झाले आणि साईड साईडने ना लगेच उकळायला पण सुरुवात झाली. लगेच मग मी त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालून दिली आणि तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल साईडने बबल्स यायला सुरुवात झाले. आणि मी याला काही खूप जास्त उकळवलं नाही, कारण मला असं वाटलं कढीला पण आपण खूप जास्त उकळवत नाही ना, कारण ती फुटल म्हणून. पण मग ह्याचं पण तसंच असेल, हे पण फुटन उकळवल्यावर जास्त, म्हणून थोडी थोडी उकळी यायला लागली काच मी त्याचा गॅस बंद करून टाकला आणि ती साईडला उतरवून ठेवली. आणि आता इकडं दुसरी कढई ठेवली मी, मला सांडग्यांची भाजी पण करायची ना त्यासाठी, तर त्यासाठी मी कढई ठेवली आणि त्याच्यात ना तेल टाकून Sandage अगोदर भाजून घेईन. आणि साईडला मी पाहत होते की हे आंबील कसं झालं आहे ते. आणि मग मी इथं तेल टाकलं आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचे, तेल तापल्यानंतर त्यामध्ये टाकायचे Sandage. तर मला सुकी भाजी करायची म्हणून मी Sandage थोडेसे असे डिशभर घेतलेत आणि पातळ भाजी केली तरी चालते, पण आम्हाला आता ते आंबील पण पातळ होतं ना, आणि आम्हाला जास्त पातळ भाज्या नाही आवडत, सुक्याच भाज्या असतात मोस्ट ऑफ माझ्या, तर म्हणून मग मी सुकीच बनवते ही पण. Sandage छान खरपूस रंगावर येईपर्यंत मी भाजून घेतले आणि त्यानंतर मग आता हे साईडला काढून घेते आणि मग ह्याच कढईमध्ये मी भाजीची फोडणीसुद्धा देणार आहे. फोडणीसाठी मी सगळ्यात अगोदर ना त्यामध्ये तेल घातले थोडंसंच अगदी, कारण Sandage पण तेलात भाजलेत ना, त्याच्यात पण तेल उतरतच नंतर त्याचं. त्यानंतर मग यामध्ये जिरे मोहरी टाकून फोडणी देऊन घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा वगैरे टाकायचा. कांदा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर टोमॅटो टाकायचा. तर आता मी या ठिकाणी कांदा टाकला आहे आणि आता कांदा पण छान परतवून घेते. कांदा परतवताना थोडंसं मीठ घातलं ना तर कांदा लवकर परतला जातो, तर मी पण घातलं होतं. आणि त्यानंतर मग या ठिकाणी ना मग हे कांदा परततोय कमी गॅसवरती, तोपर्यंत म्हणलं ह्या घुगऱ्यांना मीठ लावून ठेवावं, कारण मी शिजवताना मीठ नाही घातलं, कारण मीठ घातल्यानंतर मे बी तुरीची डाळ तर मीठ घातल्यानंतर शिजत नाही, म्हणून मला वाटलं हे पण नाही शिजायचं, म्हणून मग मी हे अगोदर काढून घेतलं आणि मग नंतर याला मीठ लावून ठेवून दिलं. कारण मी एक दोन व्हिडिओ वगैरे पाहिलं ना तर त्यांनी पण असंच केलं होतं यूट्यूबला, तर मग मी तेच बघून करते आहे. आता माझी तर हे फर्स्ट टाईम आहे, काही चुकत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे अशा पद्धतीने नाही करायचं वगैरे, तर मी जसं जमतं आहे तसं केलं. तर मग त्यानंतर आता इथं ना सगळ्या घुगऱ्या काढून घेते मी कुकरमधून आणि त्याला ना मग मीठ लावून बाजूला ठेवून देते. तोपर्यंतच मग साईडला तो कांदा पण छान गोल्डन ब्राऊन झाला होता. त्यानंतर मग मी त्यामध्ये टोमॅटो ॲड केलं आणि टोमॅटो पण छान परतल्यानंतर त्यामध्ये ना सगळे मसाले ॲड करायचेत. जसं की मी त्यामध्ये ॲड केलं होतं लाल मिरची, हळद आणि थोडासा घरगुती काळा मसाला. तर हे ना मी आपण ह्याच्यात पण असतं ना तिखट वगैरे थोडंसं सांडग्यांमध्ये पण टाकलेलंच असतं ना, त्यामुळे यामध्ये ना प्रमाणातच टाकायचं, म्हणजे ना जास्त तिखट भाजी होऊ नये म्हणून. आणि त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा ॲड केलं आहे. तर मला अंदाज आलेला आहे मिठाचा, त्यामुळे मी असं डायरेक्टली टाकलं आहे, पण तरी पण मी हातात घेऊन टाकत असते. पण यावेळेला माझा अंदाज आलेला होता, कारण मी कांद्यात थोडंसं मीठ ॲड केलं होतं आणि सांडग्यात पण मीठ असणार आहे म्हणून मी ना मीठ थोडंसंच टाकलं अगदी. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सगळं मिश्रण एकजीव केलं आणि त्याला ना नंतर मग मी शिजण्यासाठी ठेवून दिलं. तर त्याच्यावरती झाकण ठेवून शिजवलं ना तर छान शिजतात Sandage. तर खूप जास्त पण ओव्हर कुक नाही करायचे, नाही तर ओव्हर कुक केलं का ते सगळं पिठलंच व्हायला बसलं, कारण Sandage मग सगळे शिजल्या, जास्त गाळ शिजले तर त्याचे पिठलंच होईल, पण जास्त गाळ नव्हते शिजू दिले मी. तर प्रमाणातच सगळं टाकलं होतं, प्रमाणातच पाणी वगैरे सगळं. आणि त्यानंतर मसाल्याचा डबा वगैरे आता इथं ठेवून देते. लगेचच्या लगेच हात मारला ना मग त्याच्यावरती तेलकट डाग वगैरे पडत नाहीत, म्हणून मग लगेच पुसून ठेवून द्यायचा. आणि त्यानंतर मग त्या भाजीला मी कोथिंबीर बारीक चिरून ठेवली होती ती घातली. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं ना मस्त उकळी आली भाजीला. आणि त्यानंतर मी त्यामध्ये कमी गॅस करून त्याला साईडच्या ह्याच्यावरती शिफ्ट केलं आणि मग भाकरी पण करून घेतल्या. आणि साईडला ते छान असं शिजलं पण, मी झाकण ठेवून थोडा वेळ शिजवलं होतं. आणि तर तुम्ही पाहू शकताय की मस्त अशी सांडग्यांची सुकी भाजी रेडी झालेली आहे आपली. आणि त्यानंतर मी लगेचच नैवेद्याचं ताट पण भरायला घेतलं, भाकरी करूनच घेतल्या, तर एक भाकरी त्यामध्ये ठेवली. त्यानंतर सांडग्याची भाजी त्यामध्ये वाढली नैवेद्याच्या ताटामध्ये. आणि त्यानंतर आंबील आणि घुगऱ्या आपल्याला दोन्हीचा पण नैवेद्य दाखवायचा होता ना, तर त्यासाठीच मग मी इथे आंबील पण घेते वाटीमध्ये आणि घुगऱ्यां पण ठेवलेले आहे इथं. आणि एवढं झाल्यानंतर मी देवांना पण छान असा नैवेद्य दाखवून घेतला. तर असं मला पहिल्यांदाच केलं म्हणून थोडीशी धाकधूक होते, पण असो जसं झालं तसं देव स्वीकारून घेईन. तर देवाऱ्यापुढेच नैवेद्य दाखवलं, मी कुठल्या मंदिरात वगैरे नाही गेले. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.